श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी प्रसन्न.
ओळख श्रावण मासाची. द्वितीय श्रावण शुक्रवार श्री वरदलक्ष्मी व्रत. वरदलक्ष्मी व्रत हे व्रत श्रावणात महिन्यात द्वितीय शुक्रवारी सुरू करतात. हे व्रत लक्ष्मी मातेचे असल्यामुळे ते केल्याने लक्ष्मी माता आपल्याला धनधान्याची सुबत्ता, आरोग्य संपन्नता हे वर देते अशी श्रद्धा आहे. म्हणून या व्रताला वरदलक्ष्मी व्रत असे म्हणतात. देशभरात विविध भागात जसे की दक्षिण भारतातील तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातील गृहिणी वरदलक्ष्मीची पूजा मोठ्या भक्तिभावाने करतात. यात श्री महालक्ष्मी देवीच्या श्रीसूक्त या स्तोत्राची यथासंभव अवतरणे केली जातात. या व्रताबद्दल पुराणात एक कथा सांगितली जाते. एकदा कैलासावर शिव पार्वती सारीपाट खेळ खेळत होते. त्यावेळी एक डाव कोणी जिंकला याबद्दल त्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. अखेर तिथे उपस्थित असलेल्या चक्रनेमी नावाच्या आपल्या गणाला भगवान शिवशंकरांनी निर्णय विचारला असता त्याने भगवान शिवशंकराच्या बाजूने निर्णय दिला. त्यावेळी रागावलेल्या पार्वती मातेने त्या गणाला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला. परंतु भगवान शिवांनी त्या गणाचा निर्णय योग्य होता हे माता पार्वतीच्या लक्षात आणून दिले. तसेच त्याला उशाप देण्यास सांगितले. तेव्हा पार्वती देवीने एका सरोवराच्या काठावर काही देवस्त्रिया वरदलक्ष्मीचे व्रत करीत असतील, त्यांना विचारून चक्रनेमीने ते व्रत केल्यास तो रोगमुक्त होईल असे सांगितले. त्याप्रमाणे चक्रनेमीने एका सरोवरच्या काठी वरदलक्ष्मीचे व्रत करणाऱ्या देवस्त्रियांना त्या व्रताबद्दलची माहिती विचारून हे व्रत केले. परिणामी तो रोगमुक्त झाला. अशी वरदलक्ष्मी व्रत कथा पुराणात आढळून येते. वरदलक्ष्मीचे व्रत हे प्रामुख्याने रोगमुक्ती मिळण्यासाठी, आरोग्यप्राप्ती केली जाते असे म्हणतात. आरोग्य लक्ष्मी हे सुद्धा श्री महालक्ष्मीचे एक रूप आहे आणि धनसंपत्ती प्रमाणेच ही सुद्धा एक महत्त्वाची संपत्ती आहे. एक पारंपरिक व्रत म्हणून अनेक स्त्रिया हे व्रत आजही एक कुलाचार म्हणून श्रद्धापूर्वक करतात. यात घराच्या ईशान्य भागात चौरंगावर पूजन मांडून तांदुळाच्या राशीवर कलश स्थापना करावी. त्या कलशावर मूर्ती किंवा प्रतिमा स्वरूपात वरदलक्ष्मीचे आवाहन करावे. देवीची श्रीसूक्तने अभिषेकयुक्त पूजा करावी. या दिवशी व्रत करणाऱ्या गृहिणीने संपूर्ण दिवस उपवास करावा असे सांगितले आहे. देवीला एकवीस अप्पूंचा म्हणजे अनारसांचा नैवेद्य दाखवून पूजेला आलेल्या सर्व स्त्रिया ब्राह्मणांना वाण द्यावे. देवीची कथा ऐकावी असा हा व्रताची विधी आहे. वरदलक्ष्मी व्रत केल्यामुळे लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर राहते अशी अनुभूती भाविक आजही घेतात. या व्रताच्या सविस्तर तथा संपूर्ण माहितीसाठी पूर्वी ज्यांनी हे व्रत केलेले आहे अशा व्यक्तीचे मार्गदर्शन घेऊन हे व्रत करावे. अशा प्रकारे विधिवत हे व्रत न करता आल्यास किमान श्रावणातील सर्व किंवा शक्य त्या शुक्रवारी घरातील महालक्ष्मी मातेच्या फोटोचे मनोभावे पूजन करून त्यांना प्रिय दुधाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा व श्रीसूक्त स्तोत्राचे सोळा किंवा यथासंभव संख्येत आवर्तने करावीत. जवळच्या महालक्ष्मी मंदिरात खण नारळ सहित ओटीचे साहित्य अर्पण करून मनोभावे दर्शन घ्यावे. भाग्यशाली भाविक हो, Shri Swami Samarth. आज पुत्रदा एकादशी. एकादशी विशेष सेवा म्हणून परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार पितृदोष निरसन व्हावे म्हणून सातशे श्लोकी श्रीमद भागवत या ग्रंथाचे एक पारायण अवश्य करावे. एकादशीच्या दिवशी प्रत्येकाने दिवसभरात श्री पांडुरंग मंत्र किमान एक माळ जप करावा. श्री वत्सम धारयन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. नित्यसेवेतील श्री गीतेचा पंधरावा अध्याय, श्री गीतेचा अठरा नावे पठण.
करावी. शुक्र.
शुक्रवार एकादशी असा दुहेरी योग असल्याने श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राची जास्तीत जास्त आवर्तने करावीत. श्री स्वामी समर्थ. माऊली चरणा प्रणमस्तु. श्री महालक्ष्मी प्रसन्न. ओम नमो भगवते वासुदेवाय. Please like, share and subscribe. Thanks for watching.